एखादा वारकरी जेवढ्या उत्साहानं आळंदीला आणि पंढरपूरला जातो, त्या उत्साहानं मी सिडनीपासनं 120 किलोमीटरवरती आलेलो आहे, ज्या जागेला म्हणतात बाउरल. बाउरल म्हणजे सर डॉन ब्रॅडमनचं गाव आणि त्या टूरला आज मी जाणार आहे. त्याच उत्साहाने जाणार आहे ज्या उत्साहाने एखादा वारकरी वारीला जातो. तेव्हा आज क्रिकेटची पंढरी मी तुम्हाला दाखवणार आहे, बाउरलची. चला माझ्याबरोबर या खास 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 टूरला.
That one?
Bradman म्युझियमची जी सफर आहे ती ह्या पॅसेजनी सुरुवात होते की जिथे पहिल्यांदाच आपल्याला नजरेत येते ती ब्रॅडमन सरांची इन्व्हिन्सिबल टीम, की ज्यांनी ॲशेस सिरीजमध्ये धुव्वा केलेला होता. त्यामुळे पहिल्यांदाच तुम्ही भारावून जाता आणि नंतर म्युझियममध्ये एंटर करता. या म्युझियमबद्दल खूप ऐकलेलं आहे, परंतु ऐकणं वेगळं आणि अनुभवणं वेगळं. त्यामुळे आता ऐकणं बंद करूया आणि या म्युझियमचा खरोखर आस्वाद घेऊया. चला सर डोनाल्ड ब्रॅडमन म्युझियममध्ये. ब्रॅडमन म्युझियममध्ये आलं की ओरिजिन्स ऑफ the game या वॉलपासनं सुरुवात होते आणि ओरिजिन्स ऑफ the गेमच्या वॉलवरती सर्वात मौल्यवान गोष्ट काय असेल तर चक्क 1950 साली क्रिकेट खेळताना वापरलेली बॅट. लेफ्ट हँडरची ही बॅट आहे. वरपासनं खालपर्यंत एकच लाकडाचा तुकडा आहे आणि असं सांगितलं जात आहे की ही बॅट आत्ता वापरल्या जाणाऱ्या बॅटच्या तिप्पट वजनाची आहे. म्युझियममध्ये जशी आपण पहिली बॅट बघितली 1750 सालातली, तशीच ब्रॅडमन सरांनी त्यांच्या लहानपणी वापरलेली पहिली क्रिकेटची बॅट हे मला वाटतं या म्युझियमचं प्रचंड मोठं आकर्षण आहे. बरीच चर्चा झाली होती की खरोखर ब्रॅडमन सरांची पहिली बॅट कुठली असेल, परंतु त्याच्या वडिलांनी ही बॅट नंतरच्या काळात म्युझियम करता दिलेली आहे. हीच ती बॅट आहे ज्यांनी सर डोनाल्ड ब्रॅडमननी पहिल्यांदा क्रिकेट खेळलं.
या म्युझियममध्ये खरोखर कुठं बघावं आणि कुठं नाही हे कळत नाही, परंतु ही जी गॅलरी आत्ता आपण बघणार आहोत ही गॅलरी म्हणजे खरोखर खजिना आहे. दोन बॅटी इथं ठेवण्यात आलेल्या आहेत. त्यापैकी एक बॅट जी डावीकडची बॅट दिसतीये ती डावीकडची बॅट यांनी सरांनी काय केलं असेल, शेफिल्ड शील्ड मॅचमध्ये 3 ओव्हरमध्ये शतक करण्याची किमया त्यांनी करून दाखवली होती. कारण त्या काळामध्ये 8 बॉलची ओव्हर असायची आणि 8 बॉलच्या ओव्हरमध्ये 3 ओव्हरमध्ये सरांनी 33, 40 आणि 27 अशा 3 ओव्हरमध्ये रन्स करून या डावीकडच्या बॅटनी 3 ओव्हरमध्ये शतक करण्याची किमया केली होती. उजवीकडची जी बॅट आहे ती लीड्सवरती सरांनी 1932 साली जी सेंचुरी केली त्याची ही बॅट आहे. सर डोनाल्ड ब्रॅडमननी वापरलेल्या विविध काळातल्या बॅगी ग्रीन कॅप इथं ठेवण्यात आलेल्या आहेत. टूरवर जात असताना किंवा ऑस्ट्रेलियामध्ये फिरत असताना ही छोटीशी बॅग घेऊन सर डोनाल्ड ब्रॅडमन क्रिकेट किट बरोबर जायचे. आणि इतकंच नाही, जर तुम्ही नजर टाकली तर हा मनुष्य इतका कमाल होता की ते क्रिकेटचे नोट्स काढायचे आणि इतकंच नाही तर त्या काळामध्ये हे असे छोटे फोटोंच्या स्लाइड तयार करून सरांनी प्रेझेंटेशनसुद्धा केलेलं आहे. क्रिकेटबद्दलचे, क्रिकेटर्सबद्दलचे विचार हे सर मांडून ठेवायचे आणि नंतर ते प्रेझेंटेशनद्वारे करायचे. इंटरॅक्टिव्ह स्क्रीन इथं ठेवण्यात आलेला आहे की ज्याच्यामध्ये इथं ज्या स्लाइड्स आणि इथं ज्या नोट्स आहेत त्या जशाच्या तशा तुम्हाला इथं वाचायला मिळतात. सरांचं ओरिजिनल हस्ताक्षर नोट्सवरचं अगदी स्पष्ट दिसतं.
Oh, I can't say that. It's good in What struck you most about the way he played the game? Is there something that leapt out at you?
I think the one thing which probably struck me most was his aggressive batting. The way he played shots and you could make out while playing shots, you didn't make the people, you demoralize the opposition. Being in the middle of the opposition, you can make out, even those you can make out body language. And very good camera work. That was something amazing. Everybody really struck me that this is something.
बाउरलच्या Bradman म्युझियममध्ये अप्रतिम नवीन दालन नेमकं आजच सुरुवात केलेलं आहे. आजच त्याचं उद्घाटन झालेलं आहे. कुठला गाजावाजा नाही, काही नाही. आणि क्रिकेट रसिकांकरता हे दालन उघडं करण्यात आलेलं आहे, ज्याचं नाव त्यांनी दिलं आहे the world of cricket. इतकी विविधता याच्यात आहे की खरोखर बोलायची सोय नाही. क्रिकेटचं टीव्हीमध्ये येणं सुरुवात झाली तेव्हाचा पहिला मोठा कॅमेरा हा जसा इथं ठेवण्यात आलाय, तसंच नजर टाकल्यानंतर आपल्याला एक एक गोष्टी कळू लागतात. वर्ल्ड सिरीज क्रिकेट, ज्यांनी क्रिकेटचं रूप बदललं, कॅरी पॅकर या माणसाने ते बदललं, त्याची सुद्धा एक वॉल तयार करण्यात आलेली आहे. इथे खास थिएटर सुद्धा करण्यात येत आहे, की ज्या थिएटरमध्ये क्रिकेटच्या नवीन मॅचेस दाखवल्या जाणार आहेत, अगदी जुन्यापासनं नवीनपर्यंत.
It's been a remarkable match. There's been some very great cricket on the part of both teams, and I think everybody who's been at this match realises that they have participated in the most historic event.
अप्रतिम.
I personally am privileged that I've been there to see it, and it will go down in the record books as one of the great sporting events of all time.
100 ते 150 क्षमतेचं अप्रतिम असं हे छोटं थिएटर सुद्धा आहे की ज्याच्यात क्रिकेटच्या मॅचेस सतत दाखवल्या जातात.
But as far as the cricketers themselves were concerned, today was something special despite the turnout. Opening batsman for Royal 11, Dennis Anderson.
Obviously got the three.
आणि जसे तुम्ही दालनातनं पुढं सरकत जाता तसं सर्वात मोठं आणि भव्य दालन तुमच्या नजरेत येतं, त्याच्यामध्ये 3, 4 नाही 5 मोठे स्क्रीन लावण्यात आलेत आणि या स्क्रीनवरती तुम्हाला पाहिजे त्या मॅचेस, पाहिजे त्या क्लिप्स या तुम्हाला इथं बघायला मिळतात. स्क्रीनला टच करायचं आणि तुम्हाला पाहिजे ती मॅच तुम्ही बघायची, पाहिजे ती विकेट तुम्ही बघायची. 103 लोकांचे इंटरव्ह्यू इथे घेण्यात आलेले आहेत, ते तुम्हाला बघता येतात. क्रिकेटबद्दलचे आहेत, पर्सनॅलिटीबद्दलचे आहेत. इतकंच नाही तर क्रिकेटच्या काळामध्ये जग कसं बदलत गेलं, कुठली युद्ध झाली आणि काय नाट्य घडलं हे सुद्धा याच्यात दाखवलं जातं. जगभरातल्या टॉप 103 क्रिकेटर्सचे इंटरव्ह्यू हे इथं आर्काईव्ह म्हणून लावून ठेवलेले आहेत. तुम्ही नुसतं या खुर्चीत बसायचं, हेडफोन कानाला लावायचे, चूज करायचं तुम्हाला कोणाचा इंटरव्ह्यू, कोणाचे विचार ऐकायचे आहेत आणि ते विचार एका क्लिकवरती तुम्हाला ऐकायला मिळतात. जुन्या काळातल्या खेळाडूंपासून आत्ताच्यापर्यंत सर्व खेळाडूंचे 103 खेळाडूंचे इंटरव्ह्यू. सर डोनाल्ड ब्रॅडमनचं ब्रॅडमन ओव्हल ग्राउंड आत्ता आपण इथं बघत आहोत. हा तोच परिसर आहे जिथं ब्रॅडमन सरांनी आपलं बालपण घालवलं. त्यांचं घर सुद्धा इथं जवळच आहे, जे आता म्युझियमचा एक पार्ट आहे. परंतु हे जे ग्राउंड आहे, हे ग्राउंड सुरुवातीला छोटं होतं. जसं सर डोनाल्ड ब्रॅडमन यांचं क्रिकेटचं वेड वाढत गेलं तसं तसं या छोट्याशा ग्राउंडचं ब्रॅडमन ओव्हल कधी झालं हे कळलंच नाही. इथल्या लोकांचा, बावरलच्या लोकांचं अर्थातच ब्रॅडमन सरांवरती एवढं प्रेम होतं की ज्या ज्या वेळेला मोठी टूर व्हायची आणि सर डोनाल्ड ब्रॅडमन ती टूर गाजवून यायचे तेव्हा अख्खं शहरातले सर्व क्रिकेटप्रेमी लोक या मैदानावर जमायचे आणि त्यांना जाताना सुद्धा शुभेच्छा द्यायचे, आल्यानंतर त्यांचा गौरव करायचे, घरातल्या माणसाचं यश ते साजरं करायचे.
ते हे ग्राउंड आणि तो हा परिसर सगळाच मला पवित्र वाटतो. बाउरलचा निरोप घ्यायची आता वेळ झालेली आहे. शेवटच्या पावलांमध्ये मी अशा जागी आलेलो आहे जी जागा कुठल्याही क्रिकेट रसिकाकरता भक्तीचं स्थान आहे. सर डोनाल्ड ब्रॅडमन आणि लेडी ब्रॅडमन गार्डन याला म्हणलं जातं. त्याचं कारण सर डोनाल्ड ब्रॅडमन जशी मोठी इनिंग क्रिकेटमध्ये खेळले तसं संसारामध्ये सुद्धा 65 वर्ष त्यांनी आपल्या संसाराला दिलेली आहेत, आपल्या बायकोबरोबर घालवलेली आहेत. दोघांची इच्छा हीच होती की मृत्यूनंतर त्यांची राख ही या गार्डनमध्ये पसरावी, फुलं लावली जावीत त्याच्यावरती आणि उरलेली राख ही ब्रॅडमन ओव्हल मैदानावरती विखुरली जावी. त्यांची इच्छा त्यांच्या घरच्यांनी इथंच पूर्ण केलेली आहे. ब्रॅडमन सरांची आवडती फुलं गुलाब इथं लावण्यात आलेले आहेत. निरोप घेताना खरोखर पावलं जड होत आहेत. त्याचं कारण मराठीमध्ये असं म्हणलं जातं, दिव्यत्वाची जेथे प्रचिती तेथे कर माझे जुळती. Sunandan Lele, IBN Lokmat, Bowral.